आमदार सुहास कांदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संबंधित विभागाकडे केलेल्या पाठपुराव्यानं नाशिकच्या गिरणा धरणावरील पांझण डावा कालव्याच्या आवर्तनाला मंजुरी मिळाली. कालव्याला प्रत्यक्षात पाणी सोडण्यात आलं असून ऐन दुष्काळात पाट कालवा खळखळून वाहताना पाहून लाभ क्षेत्रातील बळीराजा सुखावला. आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते विधिवत जलपूजन करण्यात आलं. कळवाडीसह विविध गावातील नागरिकांनी आमदार सुहास कांदे यांचा सत्कार करीत आभार मानले. मालेगाव तालुक्यातील कळवाडीसह परिसरातील गावं तसंच जळगाव जिल्ह्यातील वरदान ठरलेल्या गिरणा धरणातून दरवर्षी पांझण डावा कालव्याद्वारे पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या पाण्यात जाण्यासाठी चारा पाण्यासाठी आवर्तन सोडण्यात येतं. गेल्या पन्नास वर्षात दुष्काळी परिस्थिती असताना कालव्याचं कधीही पाणी सोडण्यात आलं नाही. यावर्षी देखील अत्यल्प पावसामुळे धरणात कमी पाणी साठा आहे, त्यामुळे परिसरातील शेतकरी चिंतेत होते. आमदार सुहास कांदे यांनी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. एकोणतीस नोव्हेंबरला जलसंपदा विभागानं तापी बंधारे तापी पाटबंधारे विकास महामंडळाला पत्र देत गिरणा धरणातून पांझण डावा कालव्याद्वारे यंदा आवर्तन सोडण्याबाबत योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार गिरणा धरणातून डाव्या कालव्याला पाणी सोडण्यात आलं. यामुळे पाणी टंचाईसह जनावरांच्या चारा पाण्याचाही प्रश्न मार्गी लागला. कळवाडीसह चिंचगव्हाण, उंबरदे, दापुरे, साकूर, देवघट या गावातील शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. दुष्काळी परिस्थिती असताना पाटाला पाणी आल्यानं शेतकरी सुखावला. यावेळी उर्वरित गिगाव, दहिवाळ, रोझे, पाडळदे, शिरूळ, हिसवळ या गावांना लिफ्टद्वारे पाणी मिळवून दिलं जाईल असंही कांदे यांनी यावेळी सांगितलं. आतापर्यंत विकास कामे बहुसंख्येनं मार्गी लागली. यापुढे जलसिंचनावर प्रामुख्यानं कामं करण्यात येतील. मतदारसंघातील अतिशय टोकावर असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनींना मुबलक पाणी मिळेल अशा स्वरूपाचं काम करायचं असल्याचं आमदार सुहास कांदे यांनी सांगितलं. यावेळी कळवाडीसह विविध गावातील नागरिकांनी आमदार सुहास कांदे यांचा सत्कार करीत आभार मानले. News bureau, Kasmade update, Malegaon.